लॉ ऑफ अट्रॅक्शनचा अभ्यास करत असताना रोजच नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन पुस्तके वाचत असतो. त्यातील काही मुद्दे असतात की जी शिकण्यासारखी किंवा इम्प्लिमेंट करण्यासारखी असतात. तर ही जी गोष्ट आहेत, ही ज्या मुद्दे आहेत त्या मी तुमच्यासमोर मांडण्याचा या व्हिडिओतून प्रयत्न करणार आहे. तर मी वेगवेगळ्या गोष्टी शिकत असते. त्यातली पहिली जी गोष्ट आहे जी मला आज शिकायला मिळाली तर ती ॲक्ट ॲज if. म्हणजेच काय, तर लॉ ऑफ अट्रॅक्शनमध्ये एखादी गोष्ट तुम्हाला हवी आहे तर ती या युनिवर्सकडे मागा, त्याच्यानंतर या युनिवर्सकडे विश्वास ठेवा आणि ती गोष्ट तुम्हाला मिळालेली आहे अशा पद्धतीने वागा, म्हणजेच ॲक्ट ॲज if. ही मी आज एक गोष्ट शिकली. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे मी आज जे शिकले तर त्या लाईफचा अर्थ. आपल्या जीवनामध्ये पैसा तर हवाच असतो, तर जीवनामध्ये म्हणजेच आपल्या या लाईफमध्ये पैसा जर हवा असेल तर त्याचा अर्थ या लाईफमध्येच आहे. पहिला जो यल आहे तो म्हणजे लाय लर्निंग. जर तुम्हाला पैसा पाहिजे असेल तर सुरुवातीला आपण लर्निंग केलं पाहिजे, म्हणजेच आपल्या जीवनामध्ये अर्निंग हे चालू होणार आहे. म्हणजेच लाईफचा यल म्हणजे लर्निंग आणि लाईफचा शेवटचा ई म्हणजे अर्निंग. जर तुम्हाला पैसा पाहिजे असेल तर पहिल्यांदा तुम्ही लर्निंगला फोकस करा, तुमच्यामध्ये कोणत्या स्किल्स आहेत त्या डेव्हलप करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे अर्निंग तुमचं ॲटोमॅटिक चालू होईल. त्याच्यानंतर आपल्या थर्ड पॉईंट जो आहे तो मी शिकले की तुम्हाला एखादी गोष्ट पाहिजेल आहे तर ती ती जी गोष्ट आहे, तो जो गोल आहे त्या गोलला अप्रिशिएट करा की ती गोल ते गोल अचीव झालेलं आहे आणि त्या गोलमुळे तुमच्या लाईफमध्ये काय काय चेंजेस झालेले आहे ते ऑलरेडीच तुम्ही काय करा, या युनिवर्सला डिक्लेअर करा, त्याच्याबद्दल ॲप्रिसिएशन करा. ह्या ज्या गोष्टी आहेत त्या मी आजच्या दिवसामध्ये शिकले आणि मी तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. धन्यवाद.